Murtijapur ते अमरावती महामार्गावरील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नागोली नागठाणा येथे आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान अज्ञात ट्रकच्या धडकेने महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. घटना एवढी भीषण होती की मृतक महिलेचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. एकीकडे जिल्ह्यात रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत पोलीस प्रशासन तसेच संबंधित विभाग अनेक मोहीम राबवून वाहन अपघाताचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे, तसेच दुसरीकडे समोर येणाऱ्या वाहन अपघाताच्या घटना या मोहिमेचे प्रभाव कमी करत आहे. शहरात मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये जनजागृतीच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा अभियानाचा धडा गिरवला जात आहे, पण ग्रामीण भागात याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. अशाच एका अपघातात आज एका महिलेला आपल्या जीवाला मुकावे लागले. Murtijapur ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नागोली नागठाणाजवळील महामार्गावर हृदयाचे ठोके वाढवणारी घटना आज घडली आहे. अज्ञात ट्रकच्या धडकेने महिलेचा अपघात झाला. या घटनेत सदर महिलेचा घटनास्थळी मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर अज्ञात वाहन तेथून पसार झाले, तर या महिलेचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अद्यापही या मृतक महिलेची ओळख समोर आलेली नाही. घटनास्थळी कुठेही दुचाकी वाहन दिसून आलेले नाही, त्यामुळे ही महिला पादचारी असू शकते असा अंदाज तेथील स्थानिकांनी लावून माहिती दिलेली आहे. यावेळी या घटनेची माहिती मिळताच Murtijapur येथील जय गजानन आपत्कालीन पथक यांच्या सदस्यांनी घटनास्थळ गाठून या मृतक महिलेचे अस्ताव्यस्त शवाला एकत्र करून शवविच्छेदनासाठी स्थानिक रुग्णालयात पाठवण्याचे कार्य जय गजानन आपत्कालीन पथकचे प्रमुख सेनापती शेवतकर, भूषण तिले, बादशाह, अमोल खंडारे, आदित्य इंगोले यांच्यामार्फत करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच Murtijapur ग्रामीण पोलीस घटनास्थळी पोहोचले असून अज्ञात वाहन ट्रक चालकावर कायदेशीर कारवाई करणार अशी माहिती समोर आली आहे.